नमस्कार मित्रांनो, बीडमधली ही गोष्ट आहे. बीडमध्ये दिव्यांगांना स्कूटी मिळणार आहे, ते पण लकी ड्रॉच्या मार्फत. त्याबद्दल आजची न्यूज आहे, ती न्यूज तुम्ही बघावी. तर बघा, दिव्यांगासाठी मोफत स्कूटर कोणाला मिळणार? सामाजिक न्याय भवनात निघणार लकी ड्रॉ. जिल्हा परिषदेच्या जिल्हा समाज कल्याण विभागातर्फे सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात पाच टक्के दिव्यांग निधीमधून शंभर टक्के अनुदान तत्वावर अस्थिव्यंग प्रवर्गासाठी स्कूटर विथ ॲडॉप्टर वाटप योजना राबवण्यात येत आहे. म्हणजे जो बीड जिल्हा आहे त्यामध्ये शंभर टक्के अनुदान, जे दिव्यांगांचा पाच टक्के निधी असतो त्यामधून दिव्यांगासाठी शंभर टक्के अनुदान आहे आणि त्यासाठी दिव्यांगांना स्कूटर मिळणार मिळणार आहे. तर तेच आणि ते स्कूटर लकी ड्रॉच्या मार्फत मिळणार आहे. त्यासाठी बघू शकता आपल्याला इथं अर्ज किती आलेले आहे, त्यामधून कोणाला मिळणार आहे ते बघा. बीड जिल्हा परिषद जिल्हा समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांगांना मोफत तीन चाकी स्कूटर दिली जाणार आहे. सदर योजनेअंतर्गत स्कूटर स्कूटर वाटपचे उद्दिष्ट चौपन्न असून तेराशे अठ्ठावीस अर्ज प्राप्त झालेले आहे. त्यामुळे लकी ड्रॉ काढून लाभार्थ्यांना स्कूटर वाटप केले जाणार आहे. बीड शहरातील नगर रोडवर रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे आठ मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता लकी ड्रॉ आयोजित करण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, ही एक योजना होती स्कूटरसाठी. यामध्ये पूर्ण तेराशे अठ्ठावीस अर्ज आलेले आहे आणि या अर्जातून लकी ड्रॉमधून चौपन्न अर्ज हे देणार आहे. तर तुम्ही उद्या सकाळी जे पण बीड जिल्ह्यातील दिव्यांग असेल, त्यांनी त्यांनी फॉर्म भरला असेल त्यांनी जावे आणि तिथे लकी ड्रॉमध्ये त्यांचा नंबर जर लागला तर खूप चांगली गोष्ट आहे, त्यांना स्कूटर मिळणार.